जिव्हाळा ग्रुप आयोजित प्रदर्शनामध्ये आज 4 तारखेला आपल्याकडे हळदी कुंकू समारंभ होणार आहे आणि या हळदी कुंकू समारंभाला येणाऱ्या महिलांना आपण चांदीचे जोडवे म्हणून देणार आहोत वाणामध्ये. तर आज माऊली गार्डन कात्रज येथे तुम्ही जिव्हाळा ग्रुपच्या या प्रदर्शनाला नक्की व्हिजिट करा आणि तुमचा चांदीच्या जोडव्यांचा वाण जो आहे तो नक्की घेऊन जावा.
तर अशा पद्धतीने आपला कात्रजमधील हे प्रदर्शन आणि विक्रीचे स्टॉल्स असणार आहेत. तर या स्टॉल्सना तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि कात्रजच्या आसपास जे राहत आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आत्ता मी थोडक्यात तुम्हाला ओव्हरव्ह्यू देते. या ठिकाणी अशा सुंदर सुंदर पद्धतीच्या रांगोळ्या आहेत. लहानांसाठी तसेच मोठ्यांसाठी सुद्धा एकदम पौष्टिक असे वेगवेगळे पदार्थ आहेत, लाडू आहेत. या ठिकाणी भरपूर असे खाद्यपदार्थांचे, त्याच पद्धतीने ड्रेसचे तसेच साड्यांचे, वेगवेगळ्या ब्लाऊजचे प्रकार आहेत, वेगवेगळे स्टॉल्स आहेत. तर तुम्ही या स्टॉल्सना नक्की व्हिजिट करा. या ठिकाणी घरगुती पदार्थ, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता बनवलेले पदार्थ या ठिकाणी उपलब्ध आहेत, जे की आपण मार्केटमधून जास्त किमतीला घेतो तेच या ठिकाणी कमीत कमी भावामध्ये आणि एकदम पौष्टिक असे कोणत्याही प्रकारची भेसळ न करता बनवलेले वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत. ते तुम्ही नक्की खरेदी करू शकता. असे सुंदर सुंदर लहान मुलींसाठी फ्रॉक आहेत. ह्या अशा मॅट्स आहेत, रांगोळी मॅट्स म्हणू शकता. त्या सुंदर सुंदर मॅट्स आहेत. हाताने ड्रॉ केलेल्या रांगोळ्यासुद्धा आहेत. भरपूर असे लहान मुलांसाठी तसेच मोठ्यांसाठी पौष्टिक अशी बिस्किटं आहेत. तसेच लसुणी शेव या पद्धतीचे भरपूर काही पदार्थ आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पापड वगैरे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडतील. हे तुम्ही रेडीमेड रांगोळी म्हणून वापरू शकता. या पद्धतीच्या भरपूर प्रकारच्या रांगोळ्या आहेत. फूड स्टॉल भरपूर प्रमाणात आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे पावडरसुद्धा आहेत. मोरिंगा पावडर, आवळा पावडर या पद्धतीच्या भरपूर साऱ्या पावडर्स आहेत. तसेच मेकअपचं जे साहित्य असतं ते सुद्धा आहे. लहान मुलांची लाकडाची खेळणी आहेत ती सुद्धा आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे इसेन्शियल ऑइल्स ते सुद्धा या ठिकाणी आहेत. तर या स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लेवरमधल्या मँगो आहे, पायनॅपल आहे, पिस्ता आहे. 16 ते 17 प्रकारच्या शेवया आहेत, घाटाई प्रोडक्ट.
अरे वा, 16-17 प्रकारच्या भरपूर आहेत.
माऊली गार्डन, हां, माऊली गार्डनला अवश्य भेट द्या.
कुठं आहे हे ठिकाण?
माऊली गार्डन, कात्रज.
ओके, माऊली गार्डन कात्रज ना?
हां, आणि सगळ्या प्रकारच्या शेवया, पापड, सांडगे वगैरे सगळे स्टॉल आहेत. खरेदीसाठी, विक्रीसाठी अवश्य भेट द्या.
या ठिकाणी इलेक्ट्रिक गिझरसुद्धा आहे. पाणी सोडलं की लगेच त्यातून पाणी येतं गरम. असे भरपूर गोष्टी या स्टॉलवरती उपलब्ध आहेत. या ठिकाणी तुम्ही खरेदी करायला येऊ शकता. वेगवेगळे पूजेचे सुद्धा साहित्य आहे. या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा. हे ठिकाण आहे माउली गार्डन मंगल कार्यालय, कात्रज, पुणे. 3 आणि 4 जानेवारी 2026 या तारखांमध्ये हे स्टॉल लागलेले आहेत. तर तुम्ही या स्टॉल्सना नक्की व्हिजिट करा आणि या स्टॉल्सचा लाभ घ्या. आता तुम्हाला मी खाण्याचे स्टॉल दाखवते. तर या ठिकाणी मी खाण्याचे काही स्टॉल्स दाखवते. या ठिकाणी सर्वजण पदार्थ बनवत आहेत. प्रत्येकाने वेगवेगळे मेनू ठरवून घेतलेले आहेत. बसण्यासाठी सुद्धा भरपूर स्पेस आहे.
Good morning. बटाटे वडे.
बटाटे वडे.
अरे वा.
ही सर्वजण माणसं बघा किती मन लावून काम करतायत. तर तुम्ही या स्टॉलला नक्की व्हिजिट द्या आणि या इथल्या स्टॉल्सचा आस्वाद घ्या.
तुमच्याकडे काय मिसळ? तुमच्याकडे दाल बाटी. हां हां हां. आमच्याकडे पिझ्झा ना?
यांच्याकडे पिझ्झा, बर्गर या पद्धतीचे पदार्थ मिळत आहेत. तर या प्रकारचे हे स्टॉल्स आहेत. या स्टॉल्सना नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.